सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
ऊसाला प्रतिटन चार हजार रुपये जाहीर करा, अन्यथा रास्ता रोको करू, बळीराजा संघटनेचे क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड यांना निवेदन. चालू गळीत हंगामाचा ऊस दर प्रतिटन चार हजार रुपये जाहीर करा व मागील वर्षीचे दोन हजार तेवीस चोवीसचे राहिलेले बिल व चालू गळीत हंगाम सन दोन हजार चोवीस पंचवीसचा दुसरा हप्ता पाचशे रुपये याप्रमाणे दर जाहीर करूनच ऊस तोडणी चालू करावी, अन्यथा रास्ता रोको करू, असं निवेदन बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीनं कुंडल येथील क्रांती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शरद लाड व कारखान्याचे कार्यकारी अधिकारी अप्पासो कोरे यांना देण्यात आलं. निवेदनात पुढे म्हटले आहे की महाराष्ट्र शासन आणि साखर आयुक्त पुणे यांच्या आदेशानुसार ऊसाचा दर ठरवूनच कारखाना चालू करावा, शेतकऱ्यांना सहकार्य करावे, तसेच शेतकरी संघटना व कारखाना यांची बैठक घेऊन ऊसाचा दर लवकरात लवकर ठरवा. ऊस दर नियंत्रण कायद्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावर ऊसाचे बिल चौदा दिवसात जमा करावे. हा नियम असतानाही साखर कारखाना नियम पाळत नाही, तरी ऊसाचा दर जाहीर न करता ऊस कारखाने चालू केले तर बळीराजा शेतकरी संघटना व सर्व कार्यकर्ते ऊस आंदोलन रास्ता रोको करणार. यामध्ये होणाऱ्या नुकसानीस सरसकट साखर कारखाना चेअरमन, संचालक मंडळ, कार्यकारी संचालक व प्रशासन जबाबदार राहील व लवकरात लवकर ऊस दर जाहीर करावा. आठ दिवसामध्ये लेखी उत्तर न आल्यास तीव्र रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा बळीराजा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष गणेश शेवाळे यांनी दिला आहे. यावेळी निवास गायकवाड, संदीप कांबळे, सूरज पाटील, सागर चव्हाण व पदाधिकारी उपस्थित होते.
आज या ठिकाणी आपल्या मीडियाच्या मार्फत मी सांगतो की बळीराजा शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य युवा अध्यक्ष म्हणून गेली पंधरा दिवस झालं साखर आयुक्त, मंत्रालय मुंबई, जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी प्रांत यांना लेखी निवेदन दिलेलं आहे की शेतकऱ्याच्या ऊसाला चार हजार रुपये पहिले उचल, दुसरा हप्ता पाचशे रुपये आणि मागील राहिलेले दोनशे रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर लवकरात लवकर जमा करावे, अन्यथा बळीराजा शेतकरी संघटनेच्या स्टाईलने तीव्र रस्ता रोको कारखान्याच्या रस्त्याला केला जाईल. यात होणाऱ्या नुकसानीस सर्वस्वी कारखान्याचे चेअरमन, एम डी, संचालक मंडळ, महाराष्ट्र शासन, प्रशासन जबाबदार राहील. म्हणून आपल्यातर्फे या ठिकाणी मी सांगत आहे, आजच टू व्हीलर रॅली काढून क्रांती कारखान्याला सोनेरा कारखान्याला लेखी निवेदन दिलेलं आहे आणि त्या एम डींना चेअरमनांना सांगितलेलं आहे, लवकरात लवकर ऊसाचा दर जाहीर करा, मगच ऊसाचं कांड तोडा. कारण दिवाळी आमची शेतकऱ्याचे बोंबा बोंब झाली, एक रुपया शेतकऱ्याला मिळाला नव्हता. लाडक्या बहिणीला कोट्यवधी रुपये देतात ते आमच्याच बहिणी आहेत, देऊ देत, पण शेतकरी भावाला एक रुपया सरकार देत नाही. राजकारणी पुढारी आमदार खासदारकीला करोडो लाखो रुपये उधळतात, लाखो रुपये कोटी रुपये रस्त्याला टोल नाक्यावर ते सापडतात, पण शेतकऱ्याला ऊसाला चार रुपये किलो दर द्यायचा म्हटला तरी यांना लाज वाटत्या. म्हणून बळीराजा शेतकरी संघटनेतर्फे आज मीडियामार्फत सांगतो, आठ दिवसामध्ये लवकरात लवकर ऊस दराची कोंडी फोडा, अन्यथा तीव्र रस्ता रोको केला जाईल.